महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी संपात उतरलेले आहेत. सर्वप्रथम मी जे महाराष्ट्रातले नागरिक आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज आम्हाला काम बंद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे दोन हजार पाचपासून सेवेत जे रुजू झालेले आहेत नगरपालिकेचे कर्मचारी, त्यांना शासनाने अद्यापपर्यंत जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन एन पी एस यापैकी काहीही लागू केलेलं नाही. याबाबत शासनाकडे बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा केला जातो आहे. याच्या आधीही संप झाले, फक्त आश्वासनं दिली गेली आणि आज तागायत नगरपरिषदचे जे कर्मचारी आहेत, राज्यस्तरीय संवर्ग असेल किंवा स्थानिक आस्थापनेवरती कर्मचारी आहेत, त्यांना अद्यापर्यंत एन पी एस लागू झालेलं नाही. आणि त्याच मागणीसाठी आम्ही आज पूर्णपणे काम बंद आंदोलन इथं बारामती नगर परिषदमध्ये करत आहोत. त्याचबरोबर आमची दुसरी जी मागणी आहे, इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे ज्या शासनाच्या सोयीसुविधा आहेत त्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही मिळाव्यात, कारण नगरपालिका कर्मचारी हे शासकीय कर्मचारी नाहीत अशी वित्त विभागाची भूमिका आहे. त्यामुळे शासनाच्या ज्या बऱ्याचशा योजना आहेत त्या पूर्णपणे नगरपालिकेसाठी किंवा त्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होत नाही. त्याचबरोबर नगरपालिकेचा जो पगार होत असतो कर्मचाऱ्यांचा, तो सहाय्यक अनुदानाच्या माध्यमातून शासनाकडून अनुदान येतं आणि त्यानुसार पगार होतो, पण तोही वेळेवर येत नसल्यामुळे नगरपालिका कर्मचाऱ्यांचा पगारही वेळेत होत नाही. अशा परिस्थितीत सर्व तातडीच्या सेवा बजावत असताना कर्मचारी कुठेही कमी पडत नाही, तरी या आमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत मागण्या आहेत, त्याकडे शासनाने लक्ष देऊन त्या तात्काळ पूर्ण कराव्यात. आणि जोपर्यंत शासन याची दखल घेऊन या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमचा हा बेमुदत संप चालूच राहील. धन्यवाद. जय हिंद.
एकच मिशन, एकच मिशन.
रस्ता खालून टाकायचा बाहेर, ते रस्ता होणार नाही.